सोन्याचा दागिना मला सोने भेटवा असे म्हणत नाही. त्याचप्रमाणे मला भगवंत बाहेरून कुठून भेटायचा आहे असे नाही, तो आपल्या जवळच आहे. सर्वांभूती भगवंत आहे याची खात्री पटायच्या आधी तो माझ्यात आहे हे पटले पाहिजे. मनुष्य बोलतो तसा जर वागला तर त्याला त्याची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. मी कुणाचा आहे हे जर जाणले तर मी कोण हे कळायला वेळ लागत नाही. मी कोण आहे हे कळते साक्षीरूपाने नटलेला जो मी त्याला पाहायला जंगलात जायला नको. माझेपण सोडावे म्हणजे मीचा बोध होतो. भगवंत चोहोकडे भरलेला आहे असे आपण नुसते तोंडाने म्हणतो, पण त्याप्रमाणे वागत नाही. हे आपले मूळ चुकते. भगवंत माझ्यात आहे तसाच तो दुसऱ्यातही आहे हे आपण सोयीस्करपणे विसरून जातो. जसा खोलीतला दिवा प्रकाशाने सर्व खाली व्यापून टाकतो तसे हे सर्व जग भगवंताने व्यापून टाकले आहे. मी कर्ता नसून राम कर्ता आहे हे म्हटले म्हणजे त्यात सर्व आले. पोशाख निरनिराळे केले तरी मनुष्य हा एकच असतो. संन्यास हा मनाचा असतो, पोशाखाचा नसतो. मनावर कशाचाच परिणाम होऊ न देणे हाच संन्यास. सगुण भक्ती करावी, भक्तीने नाम घ्यावे, नामात भगवंत आहे असे जाणावे आणि भगवंताचे होऊन राहावे, हाच परमार्थाचा सुलभ मार्ग आहे. साधू संतांनी अतिशय परिश्रम घेऊन आणि स्वतः अनुभव घेऊन हा मार्ग आपल्याला दाखवून दिला आहे. आपले ज्याच्याशी साम्य आहे त्याच्याशी आपली मैत्री जमते. आपण देही असल्यामुळे आज आपला देव ही आपल्यासारखाच आहे, पण त्याच्याही पलीकडे असणारा असा पाहिजे. अशा प्रकारचा देव म्हणजे सगुण मूर्ती होय. लहान मुलगा एखाद्या वस्तूसाठी हट्ट करू लागला की आपण त्याच्या पुढे त्या वस्तूसारख्या इतर पण बाधक नसणाऱ्या वस्तू टाकतो. त्याचप्रमाणे सगुणोपासनेचा परिणाम होतो. दृश्य वस्तूंवर आपले प्रेम आहे, जे दिसते तेच सुखाचे आहे असे आपल्याला आज वाटत आहे. म्हणून आपणच आपल्या कल्पनेने भगवंताला सगुण बनविला आणि त्याची उपासना केली. आपली बुद्धी निश्चयात्मक होण्यात या उपासनेचा शेवट होईल. आग्रह फक्त प्रेम आणि फक्त एका भगवंताच्या ध्येयाबद्दल असावे. इतर ध्येय असावीत पण त्यांचा आग्रह नसावा. प्रपंचामध्ये व्यवहार होत असताना भगवंतापासून जेव्हा वृत्ती हलत हो नाही तेव्हा तिला सहज समाधी असे म्हणतात. सहजपणाने जगणे म्हणजे सहजपणातून वेगळे न राहणे हाच सहज समाधी होय.
राम सर्व करतो आणि राम माझा दाता आहे ही भावना ज्याची स्थिर झाली त्याच्यावर भगवंताची कृपा झालीच असे समजावे आणि त्याच्या जन्माचे सार्थक झाले हे सांगणे नकोच. सहमत असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, स्वामींचे असेच जीवन उपयोगी आणि संकटातून बाहेर काढणारे संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाळा, स्वामी तुमच्यासाठी गोड बातमी घेऊन आले आहेत आणि तुम्हाला आज सर्व काही तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होणार आहेत. त्यासाठी तुम्ही आज हा संदेश चुकूनही दुर्लक्ष करू नका आणि मोजून 2 मिनिटे हा संदेश नक्की ऐका. तुम्हाला आज स्वामींचा अनुभव नक्कीच येईल आणि तुमच्या मनातील मोठ्यातली मोठी इच्छा आज नक्कीच पूर्ण होईल. स्वामी भक्तांनो, स्वामींना आपण एकच प्रार्थना करायची आहे आणि ती प्रार्थना म्हणजे सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. ज्या ज्या ठिकाणी माझे मन त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी मस्तकी ठेवी तो ज्या ठिकाणी तेथे सद्गुरु पाय तुमचे दोन्ही. आणि स्वामी महाराजांना प्रार्थना आपण करायची. ही प्रार्थना दररोज आपण अशीच त्यांना म्हणत राहायची, त्यांच्या चरणी अर्पण करायची. स्वामी भक्तांनो, तुमचा जर स्वामींवरती मनापासून विश्वास असेल तर हा संदेश आत्ताच आपल्या प्रियजनांना शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करायला तुम्ही विसरू नका. बाळा, जाग येणे हे महत्त्वाचे, मग ते लवकर असो किंवा उशिरा, ती झोपेतून असो किंवा अहंकारातून असो, अज्ञानातून असो किंवा गैरसमजातून असो, मग नक्कीच तुमच्यासाठी ते चांगलं ठरेल. तुम्ही चांगल्या वाटेला लागाल. सेवा जी असते ती मनापासून करा. बाळा, संकटांना तू घाबरू नकोस. नित्यनेमाने तू माझी सेवा करत आहेस, मनोभावे माझी पूजा करत आहेस, मग मी काय करत आहे ते तू बघ.
तुझ्यासाठी सर्व काही मी चांगलंच करणार आहे, तू फक्त निश्चिंत राहा आणि सेवा कर आणि ती मनोभावे कर. तुमच्या दुःखाचा, संकटाचे कारण आपलं नशीब किंवा इतर कोणी नाही, तर तुमच्या दुःखाचे, संकटाचे कारण तुम्ही केलेले वाईट कर्म आहेत. आपण भूतकाळ इतरांशी तसेच चुकलो वागलो तर इतरांचे मन दुखावले, द्वेष मत्सर केला, वाईट व्यवहार केला तर त्याचे परिणामही आपल्याला तसेच भोगावे लागते. त्यामुळे कर्मावरती लक्ष ठेवा. लोक आपल्याला वाईट कर्माची शिक्षा द्यायला येतात, तर काही लोक आपल्या चांगल्या कर्माचे फळ द्यायला येतात. म्हणूनच काही लोकांकडून आपल्याला खूप त्रास होतो, तर काही लोक आयुष्यात आल्यावर खूप आनंद आपल्याला मिळत असतो आणि तो आनंद आपण अनुभवायचा नक्कीच असतो. स्वतःच्या मनावरती तुम्ही इतका ताबा ठेवा की परिस्थिती कितीही वाईट आली तरी नेहमी स्वतःबद्दल आणि इतरांबद्दल चांगलाच विचार करा आणि नक्कीच तो विचार चांगला आला पाहिजे. लोकांचा चांगला विचार केला तर नक्कीच स्वामी तुमचं चांगलं करतील. विश्वास असल्यास गॉड is great असे टाईप करा. आपल्या आयुष्यातील प्रत्येक व्यक्तीचे महत्त्व समजून घ्या, कारण प्रत्येक व्यक्ती आपल्या आयुष्यात काहीतरी विशेष करण्यासाठी आलेली असते आणि त्यासाठी देवाने त्या व्यक्तीला आपल्या आयुष्यात पाठवलेलं असतं. त्यामुळे देवावरती शंका घेऊ नका, देवावरती विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.